संस्थापक मुघल जनसंधारण श्रीमान योगी योगीराज बुद्धिवंत कीर्तिवंत कुलवंत नीतिवंत धनवंत सामर्थ्यवंत धर्म राज की, छत्रपती शिवाजी महाराज की, आई तुळजा भवानी माता की, हर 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 हर. Thank you.
Shivaji महाराजांचा पोवाडा सादर करीत आहे. पण आज दिनांक सात फरवरीपासून तर आजपर्यंत अगदी आमचे आदरणीय धनंजय दुमपट्टीवार हे अगदी हिरिरीने पहिल्या सात तारखेपासनं रात्रंदिवस एक करून आणि प्रत्येक याच्यात अगदी सिंहाचा वाटा त्यांचा. पण काल अचानक अनपेक्षित त्यांचा पाय घसरला आणि एक थोडी एक दुःखद घटना घडली. त्यामुळे मिसिंग आहे, पण तरी पण तरी पण आम्ही, कारण त्यांचा एक रोल.
बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा,
<laughs> आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. <laughs>
खान हाक मारी तो हसरी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दहा विमान मान्याला, खान दहा विमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ठेकला, पोटामंदी बिचवा ठेकला, वाघ नखाचा मारा केला, वाघ नखाचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोटा बाहेर, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी जी. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
अतिशय सुंदर.